जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, दोन हजार बावीसचा pik vima संदर्भात एक महत्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता लवकरच सुरुवात होणार आहे. एकोणतीस जानेवारी एक महत्वपूर्ण gr काढण्यात आलेला आहे. या gr नुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार बावीसचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. पाच जिल्ह्यातील आपण माहिती घेणार आहोत. पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आकडेवारी किती आहे, किती निधी मंजूर करण्यात आलेली आहे, pik vima कंपन्या पाच कोणत्या आहेत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस ला सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये हिंगोली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, nanded असेल, सोलापूर, सातारा, सांगली अशा बऱ्याच जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून pik vima काढण्यात आला होता आणि याच्या संदर्भात पाच जिल्ह्याच्या pik vima pik vima कंपनीच्या माध्यमातून हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तक्रार केल्या होत्या आणि याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती. या याचिकेनुसार आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा निर्णय लागलेला आहे. pik vima कंपनीला pik vima हा वाटप करावाच लागणार आहे. यामध्ये भारतीय जनरल जनरल इन्शुरन्स कंपनी होती. जवळपास दोन हजार बावीसला शेतकऱ्यांनी pik vima घेतला होता. यामध्ये एकवीस हजार एकशे अडतीस शेतकरी यामध्ये बाधित होते. या शेतकऱ्यांसाठी जवळपास चौऱ्याऐंशी कोटीचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे दोन हजार बावीसचा. यामध्ये I C I C कंपनीच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांनी pik vima घेतला होता. यामध्ये अठरा हजार सहाशे चौतीस चौदा शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना जवळपास ऐंशी कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima या जिल्ह्यात सुद्धा दोन हजार बावीसचा वाटप होणार आहे. आता मित्रांनो, H D F C company सुद्धा आहे. एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून सुद्धा pik vima घेतला होता. यामध्ये एकोणीस हजार आठशे त्र्याण्णव शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना सत्याहत्तर कोटीचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे दोन हजार बावीसचा. आता यानंतर बजाज pik vima बजाज कंपनीच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांनी pik vima घेतला होता. यामध्ये अकरा हजार पाचशे शेहेचाळीस शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यासाठी चाळीस कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima pik vima कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना हे वाटप होणार आहे. त्यानंतर युनायटेड कंपनीच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांनी pik vima घेतला होता. यामध्ये तीन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकरी बाधित होते आणि या शेतकऱ्यांसाठी अकरा कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima या जिल्ह्यातील या pik vima कंपनीच्या अंतर्गत जे जिल्हे येतात त्या जिल्ह्याला पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा pik vima कंपनीच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि दोन हजार बावीसच्या pik vima वाटप होण्याच्या निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं वाटप लवकरच होणार आहे. अशा प्रकारे या जिल्ह्यातील या pik vima कंपनीच्या माध्यमातून जे जिल्हे पात्र झालेले त्या जिल्ह्यासाठी हे pik vima मंजूर करण्यात आलेले आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.